डॉक्टर दिलीप कुलकर्णी यांना जीवनगौरव तर कुमार श्रेया केसकरला जिल्हा क्रीडा पुरस्कार. शिरोळ येथे शब्दगंध साहित्य परिषदेच्या वतीनं शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या दहाव्या दीनबंधू भाई दिनकररावजी यादव स- स्मृती साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी अरुण म्हात्रे हे भूषवणार असून संमेलनाचं उद्घाटन देश ज्येष्ठ धन्वंतरी व साहित्यिक डॉक्टर अनिल मडके यांच्या हस्ते होणार आहे. साहित्य संमेलनात कुरुंदवाडचे ज्येष्ठ कवी, विडंबनकार व गझलकार डॉक्टर दिलीप पांडुरंग कुलकर्णी दिलीप कुलकर्णी यांना जीवनगौरव पुरस्कारानं तर दानोळी येथील राष्ट्रीय तिरंदाजी खेळाडू कुमारी श्रेया केसकर हिला भाई दिनकरराव यादव जिल्हास्तरीय क्रीडा पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती शब्दगंध साहित्य परिषदेचे अध्यक्ष सुनील इनामदार व उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. दरवर्षी एक फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या साहित्य संमेलनानं शिरोळ परिसरातील साहित्य विश्वात नवचैतन्य निर्माण केलं असून प्रतिवर्षी राज्यातील नामवंत साहित्यिकांना निमंत्रित करण्यात येतं. यावर्षी ठाणे येथील सुप्रसिद्ध कवी अरुण म्हात्रे यांना संमेलनाध्यक्ष म्हणून निमंत्रित करण्यात आलंय. अनेक कवी मंच गाजवणारे अरुण म्हात्रे यांचे सात कविता संग्रह प्रकाशित असून त्यांना बहिणाबाई पुरस्कार, भारत तांबे पुरस्कार यासह अनेक पुरस्कार व मानसन्मान लाभलेत. विविध दूरदर्शन वाहिन्यांवर त्यांनी कविता, हास्यकवितांचे कार्यक्रम सादर केलेत. शिरोळ तालुक्याचे सुपुत्र व कुरुंदवाडचे डॉक्टर दिलीप कुलकर्णी हे नामवंत कवी म्हणून सुपरिचित आहेत. खुद्द महाकवी कुसुमाग्रजांनी त्यांच्या विडंबन कवितांची तुलना आचार्य अत्रे यांच्या विडंबन कवितांशी केली आहे. गझलकार म्हणून डॉक्टर दिलीप कुलकर्णी यांनी मान्यता मिळवली आहे. त्यांना या साहित्य संमेलनात जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. दानोळी येथील युवा खेळाडू श्रेया अशोक केसकर हिने वायनाड इथं झालेल्या राष्ट्रीय तिरंदाजी स्पर्धेत रौप्य पदक मिळवलंय. नांदेड येथील राज्यस्तरीय स्पर्धेतही तिनं रौप्य व कांस्य पदक मिळवलंय. या उदयोन्मुख खेळाडूला यावर्षीचा भाई दिनकररावजी यादव जिल्हा क्रीडा पुरस्कार देऊन गौरवले जाणार आहे. या साहित्य संमेलनात महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचा सहभाग असून रसिक श्रोत्यांना मान्यवरांच्या विचारधनासह निमंत्रित कवींच्या काव्यवाचनाचा आस्वाद मिळणार आहे. हास्यरसात चिंब करणारं कथाकथन आणि स्थानिक कवींचा बहारदार कविकट्टा याबरोबरच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर होणाऱ्या बदलाबाबत वैचारिक चर्चाही रसिकांना ऐकायला मिळणार आहे, अशी माहिती यावेळी सुनील इनामदार यांनी दिली. पत्रकार परिषदेला पृथ्वीराज सिंह यादव, सचिन सचिव शंतनू यादव, प्राध्यापक अनिल कुंभार, संजय सुतार, अविनाश उर्फ पांडुरंग माने यांच्यासह शब्दगंध साहित्य परिषदेचे कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.
कुमार
किंवा निमंत्रित कवी असतील किंवा तालुक्यातला काव्यकट्टा म्हणून जो का कवींचा सहभाग असेल, हे मोठ्या प्रमाणात होणार आहे. नामांकित निमंत्रित कवींना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आले आहे.
रेल्यावर ते दिसायला पाहिजे पाठवून.
याची दिव्य दिव्यता भव्यता निश्चितपणानं मोठी असणार आहे.
रेल्यावर आहे का राहिलंय?
त्यामुळे शनिवारी एक फेब्रुवारी रोजी होणारे हे साहित्य संमेलन सकाळी ग्रंथदिंडीनं या बंगल्यापासून ते डायरेक्ट संमेलन स्थळापर्यंत ग्रंथदिंडी या मोठ्या प्रमाणात सहभागी होईल. त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे लोक असतील, शाळा महाविद्यालयाचे सगळे विद्यार्थी असतील, निमंत्रित पाहुणे असतील, कवी असतील, साहित्यिक सगळे लेखक यामध्ये सहभागी झाले असतील. याची सर्व नियोजन तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. यामध्ये काम करणारे सगळे आमच्या शब्दगंध साहित्य परिषदेचे सर्व पदाधिकारी यामध्ये काम करतायत. चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन चालू आहे. याला चांगल्या पद्धतीनं आपण पत्रकार मंडळींनी प्रसिद्धी द्यावी. पत्रकारांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं आमच्या शब्दगंध साहित्य परिषदला मोठं योगदान दिलेलं आहे. सातत्यानं प्रसिद्धी देणं आपल्यामुळंच खऱ्या अर्थाने शब्दगंध साहित्य परिषद महाराष्ट्रभर पोहोचलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थात या राज्य शासनाकडून महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यामध्ये मला आवर्जून उल्लेख करावा लागेल की सन्माननीय सदस्य माननीय प्रवीण बांदेकर सर आणि श्री भरत गावडे सर हे खास करून या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. तेव्हा आपणा सर्वांना त्याचबरोबर साहित्य चळवळीतील सर्व लेखक, साहित्यिक, कवी आणि रसिकांना मी नम्रपणे आवाहन करतो की शनिवारी एक फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते रात्री सायंकाळी सात वाजेपर्यंत होणाऱ्या या साहित्य संमेलनामध्ये मोठ्या प्रमाणात आपण सहभागी व्हावं. धन्यवाद.